नमस्कार, मी संग्राम संमेळ म्हणजेच मुलगी पसंत आहे या sun marathi वर सुरू असलेल्या मालिकेतला श्रेयस.
आणि मी kalyani tibhe म्हणजेच आराध्या.
आम्हाला असं वाटतंय की तुम्ही मालिका बघत असालच आणि आता मालिकेने खूप रंजक वळण घेतलेलं आहे. प्रियाताईंची एंट्री झाली आहे मालिकेमध्ये आणि आता तुम्हाला बघायला मिळालंय नुकत्याच काल टेलिकास्ट झालेल्या भागात की श्रेयस हा त्यांचा मुलगा आहे. त्यामुळे आता इथे खूप धमाल उडणार आहे आणि खूप काही गोष्टी घडणार आहेत. यशोधराच्या समोर कोणीतरी टफ द्यायला आलेलं आहे. तर आता काय काय होईल असं वाटतं तुला?
मला असं वाटतंय की ते आपण प्रेक्षकांसाठी गुपित राहू देऊया, कारण हे खूप रंजक वळण आहे आमच्या मालिकेतलं. आणि म्हणजे इतके दिवस आराध्या आणि यशोधरा सरनाईक अशी फाईट होती, पण आता कोणीतरी तिसरी व्यक्ती आली आहे जी यशोधराच्या इक्वली फाईट देते. तर प्रेक्षकांसाठी हे खूप रंजक असणार आहे.
गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही पाहताय की श्रेयस मनाने थोडा खचलाय. आराध्या गेल्याचा धक्का त्याला पचवता येत नाही आणि त्याची अवस्था एका लहान मुलासारखी झाली आहे. आणि तारा जी आहे, जी आराध्यासारखी दिसते, ती येऊन त्याला बरं करण्याचा प्रयत्न करते. पर्सनली संग्राम म्हणून मला एक कॅरेक्टर प्ले करताना खूप मजा येते. काहीतरी वेगळं करायला जेव्हा कलाकाराला मिळतं तेव्हा ते खूप तो हावरटासारखं करायचा प्रयत्न करतो आणि मी सुद्धा तसंच माझ्याकडनं 100% देण्याचा प्रयत्न करतोय. प्रेक्षकांचाही खूप चांगला प्रतिसाद येतोय आणि तीच आपल्या कामाची पावती असते. आता श्रेयस कधी बरा होईल याची सगळेच वाट बघतायत, मीही वाट बघतोय. बघूया आता पुढे काय होतं.
ताराचा काय रोल?
तारा खर तर एक पाड्यातली मुलगी असते, जे प्रेक्षकांनी आतापर्यंत पाहिलंय, आणि ती आराध्यासारखी दिसत असल्यामुळे ती श्रेयसच्या आयुष्यात येते आणि तिचं मन इतकं नितळ आहे ना की ती त्याच्या निरागसपणावर आणि त्याच्या निरागस स्वभावावर ती प्रेमात पडते आणि तिला वाटायला लागतं की हाच आता माझं सगळं काही आहे. आणि ती सुद्धा त्याला बरं करण्यासाठी अतोनात प्रयत्न करतीये. तर तिच्या आयुष्याचं ते एक ध्येय झालंय आता की श्रेयस बरा झाला पाहिजे, तर म्हणून ती त्याच्या आयुष्यात आली आणि ती सुद्धा हळूहळू त्याच्यात आता त्याच्या प्रेमात पडायला लागली आहे.
ताराच्या पाड्यामध्ये आता जी डील सुरू आहे ते कसं वाचवणार आहे, त्याच्यावर कसं हे करणार आहे?
मला वाटतं ते प्रेक्षकांना बघायला मिळेलच लवकर, तर त्यासाठी त्यांना मालिका बघावी लागेल. आणि तारा आता पाडा कसा वाचवते ते मी आत्ता सांगू शकत नाही, पण लवकरच बघायला मिळेल.
आजपर्यंत तुम्ही आम्हाला जसं प्रेम दिलं तसंच यापुढेही देत राहा. पाहत राहा sun marathi वर रोज संध्याकाळी 7 वाजता
मुलगी पसंत आहे.
धन्यवाद.